पहिला प्रश्न आहे, श्रीकृष्ण यांच्या भावाचे नाव काय होते? A Arjun, B Balram, C Hanuman, D Bhim. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बलराम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात चिखलाने भरलेली गाडी चालवल्यास दंड भरावा लागतो? A Japan, B Bharat, C America, D Dubai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दुबई देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या लोकांनी शेंगदाणे खाऊ नयेत? ए कॅन्सर, बी मूळव्याध, सी पित्त, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पित्त असलेल्या लोकांनी. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ कच्चे खाल्ल्यास माणूस मरू शकतो? ए पपई, बी काजू, सी कलिंगड, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी काजू खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, नेपाळ देशाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए बैल, बी वाघ, सी गाय, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गाय. पुढचा प्रश्न बघा, एक सिंगवाला गेंडा कोठे पाहायला मिळतो? A Maharashtra, B Karnataka, C Uttar Pradesh, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आसाम राज्यात. पुढचा प्रश्न आहे, सर्वात लहान फूल कोणते आहे? ए रेफ्लेशिया, बी कमळ, सी गुलाब, डी टरबूज फ्लॉवर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टरबूज फ्लॉवर. पुढचा प्रश्न बघा, माशाची अंडी खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए रक्तदाब, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी पित्त. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रक्तदाब. पुढचा प्रश्न आहे, प्लास्टिकपासून डिझेल कोणत्या शहरात बनवतात? A Kerala, B Goa, C Gujarat, D Mathura.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मथुरा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, जास्त बोर खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए खोकला, बी कब्ज, सी मुतखडा, डी हार्ट अटॅक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कब्ज. पुढचा प्रश्न आहे, भारतात काळे वाघ कोणत्या राज्यात आढळतात? A Odisha, B Maharashtra, C Sikkim, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ओडिसा. पुढचा प्रश्न आहे, तीन डोळे असणारा जीव कोणता आहे? ए अस्वल, बी माकड, सी तुतारा, डी चित्ता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तुतारा. पुढचा प्रश्न बघा, अस्वल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Norway, B Bharat, C Japan, D Great Britain. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ग्रेट ब्रिटेन या देशाचा. पुढचा प्रश्न आहे, सोनी कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान देशाची. पुढचा प्रश्न बघा, कोणती बी सापाचे विष पूर्ण उतरवते? ए वेलची, बी रुई, सी ककोडा, डी कोकम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ककोडा. पुढचा प्रश्न बघा, नरेंद्र मोदी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? A Maharashtra, B Kerala, C Gujarat, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात. पुढचा प्रश्न आहे, लिंबूसोबत काय अजिबात खाऊ नये? ए टरबूज, बी पपई, सी आंबा, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई. पुढचा प्रश्न बघा, आंब्याचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? A Pakistan, B Australia, C Bharat, D चीन.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पोलीस कोणाला अटक करू शकत नाही? ए खासदार, बी राष्ट्रपती, सी उपराष्ट्रपती, डी मुख्यमंत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, काय चावल्याने डेंग्यू हा आजार होतो? ए उंदीर, बी मच्छर, सी पाल, डी मधमाशी. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मच्छर चावल्याने. पुढचा प्रश्न आहे, विमानाच्या टायरमध्ये कोणती गॅस भरलेली असते? A oxygen, B nitrogen, C carbon, D helium. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑक्सिजन. पुढचा प्रश्न बघा, अमेरिका देश कोणत्या देशाचा गुलाम होता? ए भारत, बी चीन, सी ग्रेट ब्रिटन, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ग्रेट ब्रिटन या देशाचा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाला हृदय नसते? ए जेलफिश, बी माकड, सी मुंगी, डी मांजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जेलफिश. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.